जगद्गुरु संत तुकोबाराय अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये सांगतात, तो करुणा भार आहे, त्याला कुठच्याही नावाने हाक मारा. श्री अनंत पद्मनाभ नारायण जगव्यापका जनार्दना, त्याला भरपूर नाव आहेत, कुठल्याही नावाने हाक मारा. म्हणून बघा पूर्वीचे लोक हो सहजासहजी प्रपंचाच्या व्यापातून देवाचं नामचिंतन करता येत नव्हतं. म्हणून आपल्या मुला मुलीचे नाव कशाचे ठेवायचे? देवा धर्माचे ठेवायचे आहे ना. मुलाचं नाव ठेवायचं झालं तर नारायण, अजून राम, अजून तुकाराम, हा दत्ताराम, अजून मारुती, हा शंकर, अजून सांगा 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 सांगा. हम्म एवढं सुंदर नाव ठेवलेलं असतं, शंकर, नारायण, है ना. हो, या नावाने हाक मारणार नाही. ए नार्या, हो, ए शंकरिया, अपवाक्य तोंडातून काढू नये, हे पाप आहे. आणि त्याचबरोबर ऐका, दुसऱ्याचं अंतकरण दुखेल असं कधीही बोलू नये. ज्ञानोबरायांची बोली साच आणि मवाळ, मितुले मितुले आणि रसाळ, बोल जैसे कल्लोळ अमृताचे. ज्ञानोबाराय सांगतात. हो पा, अपवाक्य बोलण्याने आपण जे केलेली तपश्चर्या, आपण जे केलेलं नामचिंतन आहे ते वजा होतं, असा शास्त्राचा निर्णय. म्हणून त्याला कुठल्याही नावाने हाक मारा, त्याला अनंत नाव आहे. मुलीचे नाव ठेवत असताना सुद्धा पूर्वी लोक दादा कोणाचे नाव ठेवायचे? आपल्याकडे हळद दळतात का? हळद लग्नात गाणा भरतात का? गाणा लग्नात भरतात, बरोबर आहे. त्यावेळेस कुठच्या निवडून नावाच्या नाव सुवासनी करतात पाच. कोण कोण बोला? लक्ष्मी, पार्वती, हा आनंदी, गंगा, सरस्वती, शुभ नामांचे आहे ना का बघा. हा, आणि कारण आहे त्याला. आता नावं येत पण नाहीत आपल्याला. चला, ज्यांच्या ज्यांच्या आवडीचे असतील त्या त्याप्रमाणे ठेवतात, तो भाग सोडा. पण बघा तुम्ही थोडक्यात घेऊन सांगतो तुम्हाला उदाहरण. बाहेरच्या देशातल्या लोकांनी तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये एम डी डॉक्टरांनी असं एक शिबिर भरवलं आणि त्या शिबिरामध्ये असा निष्कर्ष काढला, विठ्ठल नावामध्ये असं काय सामर्थ्य आहे ऐका. म्हणून एम डी डॉक्टरांनी पुण्यामध्ये युनिव्हर्सिटीमध्ये पीएच डी केली. पीएच डी कशावर बघा तुम्ही, उद्यापासूनच करा. बघा तुम्ही ज्यावेळेस आंघोळ झाली, आंघोळ झाल्यानंतर देवाची पूजा, तुळशीला पाणी घालून आता मांडीवरती मांडी घातलंय आणि बघा विठ्ठल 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 विठ्ठल. बघा काय होतं ते बघा, तुमचे स्नायू, तुमचे विचार, हो तुमच्या मनाची बुद्धी अलग लक्षात एकाग्र होते, एकाग्र. असा निष्कर्ष निघाला त्याच्यातून पीएचडी केल्यानंतर. बीपी चांगला झाला, शुगर निघून गेली, अटॅक आला होता दोन वेळ, तो तो निघूनच गेला. एवढंच नाही, असं एमडी डॉक्टरांचं म्हणणं आलं की कॅन्सर सुद्धा बरा झाला विठ्ठल नामाने. म्हणून कुठच्याही नावाने हाक मारा. म्हणून पूर्वीचे लोक बघा सुद्धा, आता हे टॉयलेट निघालेत प्रत्येकाच्या घराघरामध्ये, तो भाग सोडा. पण बाहेर दिशेला जात असताना एकमेकाला जर सकाळी सकाळी भेटले काय म्हणायचे? काय म्हणायचे? राम राम बोलायचे का नाही? राम राम. आणि आता एकमेकाला सकाळी सकाळी भेटले की काय म्हणतात आता? हो महाराज मंडळी, काय म्हणतात? Good morning. चला असू दे, एवढंही मागे नाही राहिलं पाहिजे. लोक म्हणतात हो हे बुवा लय मागे राहिले म्हणतात. मग तुम्ही काय केलं? चंद्रावर गेला आणि जाऊन काय आणलं?
काय आणलं? म्हणून सर्वात श्रेष्ठ जर काय असेल तर अध्यात्म. विज्ञान कुठे किती पुढे जाऊ दे, नकोय असा त्याचा अर्थ नाही विज्ञान, पण विज्ञान किती जरी पुढे गेलं तरी शेवट नाश आहे. पण आमच्या ज्ञानाचा नाश नाही. अरे विज्ञान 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 तुम्ही काय असं नवीन तयार केले असं नाही. श्री संत ज्ञानेश्वर महाराजांनी साडेसातशे वर्षापूर्वीच या विज्ञानाचा शोध लावला. साडेतीनशे वर्षापूर्वीच जगद्गुरु संत तुकोबाराय, साडेचारशे वर्षापूर्वी जगद्गुरु संत तुकोबारायांनी या विज्ञानाचा शोध लावला. साडेतीनशे वर्षापूर्वीच नाथ महाराजांनी विज्ञानाचा शोध लावला. फक्त अनुकरणामध्ये आणलं नव्हतं. का? जग आहे उर्मट, मोडेल भक्तीची वाट आणि होईल संतांचा कोप. म्हणून प्रदर्शनात आणलं नाही. म्हणून एवढा मोठा बॉम्ब बनवला, कोट्यावधी रुपये खर्च करून एका भागामध्ये टाकला. शेवट काय होणार? काय होणार? नाशच होणार का नाही? तसं आमच्या नामाचा, भक्तीचा, नामचिंतनाचा कधीही नाश होणार नाही. का? याचं कारण आहे तो भगवान परमात्मा आहे. त्याला कुठल्याही नावाने हाका मारा, तो करुणा भागणार आहे. बहु आहे करुणावंत, अनंत हे नाम ज्या. कशावरून मला समजलं, मला कळलं, माझ्या अनुभवाला आलं. तुका म्हणे साक्षी आले, तेही केले प्रगट, तो हा उतरील पार, भवदुस्तर नदीचा विठोबा. टाळी वाजवा, टाळी वाजवून भजन करा. खेळा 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 खेळा. जय जय विठोबा.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानेश्वर माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली. म्हणून शरण जावे सर्व भावे देवासी, तो हा अवतरील पार भवदुस्तर नदीचा. तो आहे करुणावंत अनंत हे नाम ज्या शेवटच्या चरणामध्ये जगद्गुरु संत तुकोबाराय सांगतात. तुका म्हणे साक्षी आले तेही केले. तर ऐका, कोण आषाढी वारीला जात असेल, कोण कार्तिकी वारीला जास्ती जात असतात, काही माही वारीला जात असतील, चैत्र वारीला जात असतील, कदाचित एखाद्या वेळेस महिना वारीला जात असाल. ऐका, इतिहास आहे. पांडुरंग परमात्मा जसा चोखोबरायांच्या घरी पाच दिवस राहिले, तसं तीर्थक्षेत्र आळंदीमध्ये कार्तिकी वारीत.